गौतम बुद्ध, भारताचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांना जय महाराज करतो, जय भीम करतो. आज जे कार्यक्रम आयोजित केलेला आहे सहयोग नगर येथे वर्षवास ग्रंथ वाचन समारोह, या कार्यक्रमाला उपस्थिती या भागाचे आणि या विहाराचे जे गुरु आहेत आमचे, ते म्हणजे पूज्य विक्रम शिवरत्न सरोजी, तसेच दुसरे अनंत गुरु आणि या कार्यक्रमाला उपस्थिती माझ्यासोबत आलेले मंगेश कदम, या भागाचे सर्व ज्येष्ठ मंडळी, मित्रमंडळी, आमचे इंगोले साहेब आहेत, सर्व आमचे गजभारे साहेब आहेत, आपले साहेबराव आहेत आणि खरंच आमचे शाहीर साहेब आहेत, आमचे बिडवई साहेब आहेत, बिराडे साहेब आहेत आणि सर्व माता भगिनी, मित्रमंडळी, ज्येष्ठ मंडळी, उपासक उपासिका सर्वांना जय भीम करतो. आणि सर्वात प्रथम सांगू इच्छितो की या सहयोग नगरमध्ये एवढ्या चांगल्या जागेमध्ये, चांगल्या वास्तवामध्ये एवढं सुंदर विहार उभारलेलं आहे आणि या भागाचे गुरु जे आपल्याला मार्गदर्शन करतात, आपण त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे येणाऱ्या पिढीला, नव्या पिढीला संस्कार देतो आणि त्यांनी सांगतात, मार्गदर्शन चांगलं म्हणजे सांगण्यासारखंच आहे त्याचं, एवढं सुंदर. मला तर दरवर्षी आशीर्वाद राहते गुरुचा, बरोबर आहे की नाही? आणि पाठीमागे राहतात आपल्या सगळ्याच्या, त्याच्यामुळे त्यांच्या आशीर्वादाने आपण सांगायचं पर्याय म्हणजे आज 3 महिने झालं तथागत गौतम बुद्ध यांचे विचार, त्यांचे आचार 3 महिन्यापासून वाचन करत आहेत. खरंच त्या निमित्ताने वाचन करण्याचं मी शुभेच्छा देतो या निमित्ताने की, कारण आता साहेबांनी सांगितलं की यांच्यातून जे विचार घेतले आपल्याला नव्या पिढीला, आपल्या लेकरा बाळाला संस्कार घडण्यासाठी त्याच्यामध्ये त्याचा अभ्यास केलेला आहे आपण आणि त्या वाचनातून आपल्याला येणाऱ्या नव्या पिढीला चांगले संस्कार घडवायचे या निमित्ताने सांगतो. आणि ज्याच्यातून जे वाचनातून वाचकाचे जे नंबर काढलेत, जे अभ्यास जे ज्याच्यातून वाचन केल्यानंतर अभ्यास होतो आणि त्याचे विचार आपल्याला येणाऱ्या पिढीला द्यायचे, त्याच्यामुळं त्यांचं मी स्वागत करतो, अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. आणि आपल्याला येणाऱ्या काळामध्ये या भागाचा विकास, सहयोग नगरचा विकास करायचा आहे. मागच्या वेळेस आपण 15 लाख रुपये निधी दिला होता, बरोबर आहे? अजून किती बाकी आहे?
25 लाख रुपये आपण मंजूर केलता, 15 लाख रुपये निधी दिलता, त्याच्याबद्दल आता 10 लाख रुपये आपल्याला निधी म्हणजे द्यायचा आहे. येणाऱ्या लवकरात लवकर आपण 10 लाख रुपये विहारला निधी उपलब्ध करून देऊ येणाऱ्या काळामध्ये. आणि आपल्याला गुरुला काय करता येईल येणाऱ्या याच्यामध्ये, या विहारमध्ये, चांगल्या वास्तूमध्ये आपल्याला एवढं मोठी जागा आहे, खूप मोठी, एवढी जागा कुठे बी नाही माझ्या मते, नांदेड शहरात तर नसेल एवढी जागा मोठी आहे. त्याच्यामुळे तुम्ही या जागेचं चांगलं आपल्याला, हा, ओपन व्यायामशाळा, आमचे मंगेश भाऊची मागणी आहे की इथं आपले बरेच ज्येष्ठ मंडळी, आमचे कोकरे काकासारखे, याच्यासारखे की त्याला बाहेर जाता येत नाही, त्यासाठी सुद्धा त्यांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी व्यायामशाळेची मागणी आहे. आपण येणाऱ्या काळामध्ये ती सुद्धा मागणी पूर्ण करू 100%. मी सोबत आहे. मी आताच अतिवृष्टी झालेली आहे, महिन्या 2 महिन्यापासून पाऊस चालू आहे. गोरगरिबाच्या घरात पाणी गेलेलं आहे, शहरात सुद्धा पाणी गेलेलं आहे, त्याचा सुद्धा पंचनामा कारवाई चालू आहे आणि शेतकऱ्याचं सुद्धा नुकसान झालेलं आहे, त्याची सुद्धा आपल्याला नुकसान भरपाई शासन 100% करेल. आणि 100% सांगतो की आम्ही तुमच्या सोबत आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही सुखदुःखात, अडचणीमध्ये, आम्ही एक या भागाचा आमदार आहे नांदेड उत्तर मतदारसंघातला, आणि मी एक सेवक आहे तुमचा, सेवा करणारा माणूस आहे. हा, गुरु बी सोबत आहेत आपल्या. मी अगोदरच सांगितलं, गुरु आपल्या सोबत आहेत. त्याच्यामुळं तुमच्या आशीर्वादानंच येणाऱ्या पिढीला आपल्याला 100% चांगले विचार द्यायचे या निमित्ताने सांगतो आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराज, जय भीम.
पाहिजे. कारण सहयोग नगरचे जे बुद्धविहार आहे, हे आपल्या टॉप बुद्धविहार म्हणावं लागेल. कारण आपण सगळे मिळून जी मेहनत घेता आणि जे एकोप्याने इथे कार्यक्रम जे त्यांनी आज शहरातील सगळ्या विहारांनी सहयोगनगरच्या बुद्धविहाराचा म्हणजे एक त्यांनी जे पायंडा पाडला आहे, त्यांनी जे सर्व म्हणजे महिलांनी सर्व शहरातील बुद्धविहारातील आपल्या जनतेला माझी सहयोगनगरच्या महिला मंडळासारखं इथल्या लोकांसारखे आपण वाहून घेतलं पाहिजे.
आपण बाबासाहेबांच्या विचारानुसार बौद्ध झालो. काही जण आता नवबौद्ध म्हणायला लागलेत. तर या आजच्या परिस्थितीमध्ये पाहिल्याच्या मी नवबौद्धही म्हणणार नाही. असताना शासनानं खरं पाहिलं त्यांना ढोंगी बौद्ध म्हणून प्रमाणपत्र द्या. अशा स्वरूपाचं जे काही समाजासाठी, आपल्या बौद्ध धम्मासाठी एक घातक गोष्ट आहे.
बाबासाहेबांनी आपल्याला जो धम्म दिलेला केल्यामुळे झालेली आहे, कोणते नवस केल्यामुळे झाली नाही किंवा काही काल्पनिक ज्या काही देवी भीमरावजी हाटकर सर विनंती करतो की त्यांनी देखील या ठिकाणी यावं. सहयोग नगरमधील ग्रंथ वाचनाचा जो कार्यक्रम आहे तो अतिशय दर्जेदार स्वरूपाने आपण या ठिकाणी घेतलेला आहे. तेव्हा आपण या ठिकाणी लवकरात लवकर या ठिकाणी उपस्थित व्हावं. या ठिकाणी एक जैविक घेतलेला आहे असे आमचे राते या ठिकाणी त्यांना प्रशिक्षित करण्याचं काम ते करत आहेत आणि येत्या काळामध्ये मोठ्या भारतीय बौद्ध महासभा शहर शाखा नांदेडचा सरचिटणीस असून बुद्ध कीर्ती चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष देखील आहे आणि माता रमाई आंबेडकर बुद्ध विहार सहयोगनगर या ठिकाणी सर्व या ठिकाणचं व्यवस्थापन देखील आम्ही राजेजी बिराडे साहेब आणि अन्य आमचे साहेबरावजी गायकवाड आणि अन्य मित्रमंडळाच्या सोबत आणि महिला मंडळाच्या सोबत आम्ही करत असतो. या ठिकाणी हा जो वर्षावासाचा कार्यक्रम आहे तो पूज्य भिक्खू डॉक्टर उपगुप्तजी महाथेरो यांच्या अध्यक्षतेखाली आणि पूज्य भिक्खू शीलरत्नजी थेरो यांचा हा 13वा वर्षावास या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा करत आहोत. या ठिकाणी हजारोच्या संख्येनं बौद्ध उपासक आणि उपासिका नांदेड शहरातून या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले आहेत. खरोखर आम्ही जे काही कार्य या ठिकाणी करत आहोत त्याला त्यांची दाद आहे असंच या ठिकाणी आम्हाला म्हणावं लागेल.
यानंतर या परीक्षेत उत्तीर्ण झालेले जे कोणी असतील त्यांनी आपलं प्रमाणपत्र घेऊन जावं.
या ठिकाणी आमच्यासाठी खऱ्या अर्थानं हा जो काही कार्यक्रम जो आहे सर्व
केशव तुळशीराम मगरे यांना 78% मार्क पडले.
बौद्ध उपासकांच्या
केशव तुकाराम मगरे.
सहकार्यामधून हा जो काही कार्यक्रम आहे या ठिकाणी आम्ही यशस्वी करत आहोत. सर्व या ठिकाणच्या सहयोगनगरमधील तसेच पिरुब्राम नगरमधील आणि नांदेड उत्तरमधील जे काही बौद्ध उपासक उपासिका आहेत यांनी जे आम्हाला भरभरून सहकार्य केलं त्याच्याबद्दल आम्ही खूप खूप ऋणामध्ये आहोत. भिक्खू संघाने देखील या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहून आम्हाला मार्गदर्शन केलं त्याच्याबद्दल देखील आम्ही त्यांना त्रिवार वंदन करू. आणि अशा स्वरूपाचं या माता रमाई आंबेडकर बुद्ध विहाराचं जे काही वैभव जे आहे ते त्या काळामध्ये अधिक वाढत जावं आणि आमच्या हातून चांगलं कार्य व्हावं एवढी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
माधव प्रफुल्ल वैद्य.
धन्यवाद. जय भीम. आगाऊ काम लावू नका त्यांना, परंतु त्यांच्या घरचं ग्रंथालय मात्र नक्की पहा, कारण मी तुम्हाला सगळ्यांना सांगायला सगळेजण जाल आणि मग ताईंना जास्तच काम लावाल, म्हणून मी तुम्हाला विनंती करतोय, खरोखर जर तुम्हाला जायचं असेल त्यांच्या घरी जा आणि ग्रंथालय कसं असावं, ग्रंथालयात किती पुस्तकं असावीत आणि कशा स्वरूपानं आपण वाचन केलं पाहिजे याची जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल.
बुद्धाची समता त्यांना इथल्या रानटी, कारण त्या काळात आपण पाहतो की विचित्र अवस्था समाजामध्ये होती, समाज भरडला जात होता आणि म्हणून बुद्धाने या ठिकाणी मध्यम मार्ग आणि मग त्या मध्यम मार्ग.
या वर्षावासाविषयी
माता रमाई बौद्ध विहार सहयोगनगर येथे आज वर्षावास व ग्रंथ वाचन समारोपाचा जो कार्यक्रम आयोजित केला होता, सकाळपासूनच हे कार्यक्रम चालू होता व अनेक मान्यवरांनी आपले येथे विचार मांडले. भिक्खू संघ पण येथे आताच भिक्खू संघाला भोजनदानाचा कार्यक्रम झाला. खरंच हे तर बौद्धविहार बघितल्यावर मनस्वी आनंद होते. या भागाचे सामाजिक कार्यकर्ते, आमचे मित्रबंधू साहेबरावजी गायकवाड यांनी अतिशय अशी भव्य अभ्यासिका येथे आपल्या विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यासाठी मोफत AC अभ्यासिका त्यांनी येथे म्हणजे बांधलेली आहे. शासकीय फंडातून म्हणा, पण ते आणणं पण एक आणायला पण एक धाडसच लागते. अतिशय त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. समाजाचे विद्यार्थी शिकले पाहिजे, पुढे गेले पाहिजे या उद्देशाने त्यांनी एक अतिशय चांगलं काम केलेलं आहे. आणि आज हा वर्षावासाचा ग्रंथ वाचनाचा जो समारोपचा कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमाला मला इथं बोलवलं, माझा सत्कार केला, सन्मान केला, त्याबद्दल मी आयोजकांचे आभार व्यक्त करतो. जय भीम.
विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना, प्रतिमांना त्रिवार अभिवादन. तमाम बौद्धांचे तीर्थस्थळ, प्रेरणास्थळ असलेल्या राजगृहास माझे विनम्र अभिवादन. विचार मंचावर उपस्थित असलेले पूज्य भदंत सी.
त्यांचं बी मी अभिनंदन आणि कौतुक करतो की ते पण अतिशय धडाडीचे.
अरे त्याला हाकला, त्याला हाकला, त्याला हाकला.
बोलू नका, बोलू नका.
लॉर्ड बुद्धाचे जिल्हा प्रतिनिधी आदरणीय सदाशिवरावजी गच्छे.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न, भारतरत्न, वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी प्रथम त्रिवार अभिवादन करतो. माता रमाई बुद्धविहार सहयोग नगर वर्षावास व ग्रंथ सन्माननीय ज्येष्ठ कार्यक्रमाला उपस्थित असले.